मांजरी येथे जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दिव्यांग आधार मेळावा संपन्न. मांजरी येथील दिव्यांग कल्याण केंद्रात जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दिव्यांग आधार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. दीपप्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय नन्नवरे यांनी संस्थेच्या माध्यमातून दिव्यांगांसाठी सातत्यानं राबवण्यात येणाऱ्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक सक्षमीकरणाच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. दरवर्षी तीन डिसेंबर रोजी जागतिक दिव्यांग दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मात्र याच दिवशी मांजरी येथील ग्रामदैवत मांजराई देवीची यात्रा आल्यानं दिव्यांगांना प्रत्यक्ष लाभ देता यावा या उद्देशानं हा मेळावा आज आयोजित केल्याचं त्यांनी सांगितलं. या मेळाव्यास शेवाळवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राहुल शेवाळे, मांजरी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच शिवराज घुले, माजी उपसरपंच सुमित घुले, भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या कार्यकर्त्या श्लेषा सुमित घुले, शासननियुक्त नगरसेवक बाळासाहेब घुले, मांजरी ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या आशाताई आदमाणे, ॲडव्होकेट कृपाल पलुस्कर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे गजेंद्र मोरे, शैलेंद्र बेलेकर, गौरव जाधव, राजेश आरणे, भारतीय जनता पार्टीचे विद्याधर भोसले, आईसाहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष लक्ष्मण भोसले, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र घुले, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष नाना भापकर, पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे संचालक अनिल अबनवे, पोलीस पाटील अमोल भोसले, सामाजिक कार्यकर्ते पितांबर धिवार, काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब विभूते, मनसेचे कुलदीप यादव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मेळाव्यात दिव्यांगांना रोजगाराच्या संधी, स्वयंरोजगार आणि स्वावलंबन या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी गरजू दिव्यांगांना शेवाळवाडी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच राहुल शेवाळे यांच्या सौजन्यानं मोफत तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कुबड्या, वॉकर आदी आवश्यक साहित्य वाटप करण्यात आलं. तसंच के टी पलुस्कर पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या सौजन्यानं उपस्थित दिव्यांगांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या कार्याचं भरभरून कौतुक करत समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ट्रस्टने उचललेली पावले प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं. मांजरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सुमित घुले यांच्या सौजन्यानं दिव्यांगांसाठी आयोजित स्नेहभोजनानं हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचा संदेश अधिक ठळक झाला. दिव्यांगाच्या जीवनात आत्मविश्वास, स्वावलंबन आणि आशेचा नवा प्रकाश निर्माण करणारा हा आधार मेळावा जनाधार दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्टच्या संवेदनशील आणि सातत्यपूर्ण कार्याची साक्ष देणारा ठरला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी पृथ्वीराज मस्के, शशिकांत राऊत, आबासाहेब भैरवकर, ओंकार अंकुशे, अभय पाटील, संजय देवरे, अविनाश कुराडे, संतोष तोरणे, अनिकेत लवळे, छाया सीताप, पूजा जगताप, वैशाली ताटे आदींनी विशेष परिश्रम घेतलं.
जागतिक दिव्यांग दिन. या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त मी सुरुवातीलाच सर्व दिव्यांग बांधवांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज मांजरी या परिसरामध्ये या समूहाचे प्रमुख माझे अतिशय जवळचे सहकारी दत्तात्रयजी ननावरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अतिशय एक चांगला उपयुक्त मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता आणि या मेळाव्यामध्ये अनेक दिव्यांग बांधव त्या ठिकाणी सहभागी झाले होते. आज या मेळाव्यामध्ये व्हीलचेअर वाटप असेल, कुबडी वाटप असेल किंवा तीन सायकल तीन चाकी सायकल वाटप असेल किंवा अन्य त्या ठिकाणी ज्या दिव्यांग बांधवांना उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत त्या वस्तूंचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे. मला वाटतं समाजामध्ये आज दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण समानतेची वागणूक दिली पाहिजे. समाजामध्ये त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक ताकद देणं किंवा त्यांना तो भरोसा देणं हे खूप गरजेचं आहे. आणि मला खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये दत्ताभाऊंसारखे अनेक लोक त्या ठिकाणी समाजामध्ये काम करता आहेतच, परंतु ते करतीलही. आज दत्ताभाऊ गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये दिव्यांग बांधवांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी सर्वतोपरी मदत करतायत, अतिशय राबतायत आणि अनेक लोक त्यांच्या संपर्कात आहेत. मला वाटतं जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक या परिसरामध्ये दत्ताभाऊंनी आतापर्यंत त्यांना काही ना काहीतरी मदत या योजनेतून त्या ठिकाणी दिलेली आहे. आज या कार्यक्रमानिमित्त आम्हाला या ठिकाणी बोलवलं. मलाही दत्ताभाऊंनी सांगितलं की काही या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मदत करणं गरजेचं आहे. त्यानुसार आम्ही माझ्या शंभूराजे सांस्कृतिक क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं चार व्हीलचेअर असतील किंवा कुबड्या असतील, तीन चाकी सायकल असेल किंवा अन्य ज्या उपयोगी पडणाऱ्या वस्तू आहेत आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये सुद्धा मी हा शब्द देतो की उद्याही काही गोष्टींची गरज लागली तर निश्चित आम्ही त्या ठिकाणी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. आज एक चांगला उपक्रम या ठिकाणी दत्ताभाऊंनी आयोजित केला आणि खूप मोठ्या संख्येनं आज दिव्यांग बांधव या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना मी आज दिव्यांग दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. आज दिव्यांग दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज इथे विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले. तसेच दादांनी, नलावडे दादांनी सांगितले की आज इथे बरेच मान्यवर येऊन गेले. तसेच माझे पती श्री सुमित अशोक घुले यांनी आज इथे सर्व दिव्यांगणांसाठी अन्नदान शिबिर ठेव अन्नदान ठेवले होते. त्याचा सर्वांनी आनंद घेतला. आज मी इथे सगळ्यांचे मनोगत ऐकताना मला खूप उभारून आले की आज ह्यांसारखे माणसं आपण समाजात एक चांगलं काम करतात आहेत, म्हणजे ह्यांनी एवढं करतात आहेत तर आपणही कुठंतरी देणं लागतं समाजाला. तर ह्या बांधिलकीने आज मी मी आणि माझे पती समाजाच्या कुठेतरी बांधिलकीसाठी किंवा समाजसेवेसाठी कुठेतरी आमचा हातभार लागावा ह्यासाठी पूर्ण प्रयत्न करत आहेत.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त आज मांजरी या ठिकाणी जनाधार दिव्यांग केंद्र या ठिकाणी दत्ताभाऊ ननवरे यांनी आज खूप छान पद्धतीने दिव्यांग बांधवांसाठी आधार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आणि या ठिकाणी त्यांनी खूप छान पद्धतीने त्यांच्या याच्या भाषणामध्ये सांगितलं की आम्हाला सहानुभूती नको तर विश्वास दाखवा. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं वाक्य जे आहे ते मला अगदी भिडल्यासारखं आहे की प्रत्येक समाजातील जे घटक आहे, ज्यांना इच्छा आहे की या दिव्यांग बांधवांसाठी काय तर करायची, तर नक्कीच या समाज बांधवांना या ठिकाणी त्यांच्या गरजेप्रमाणे अत्युच्च जे काय असेल ते काम त्यांना त्यांच्या हातात मिळवून द्यावं, जेणेकरून ते स्वयंरोजगार करून स्वाभिमानाची रोजीरोटी मिळवतील आणि शासनावरती कुठल्याही स्कीमावरती डिपेंड न राहता ते स्वतः स्वतः आत्मनिर्भर असं स्वतः त्यांचं जीवन जगतील. आम्ही आमच्या इन्स्टिट्यूटतर्फे आज या ठिकाणी आरोग्य तपासणी केली. गेले कित्येक वर्षापासून आमच्या के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटमार्फत आम्ही या ठिकाणी आरोग्य तपासणी करत असतो. दत्ताभाऊ आवर्जून आम्हाला या ठिकाणी बोलवतात आणि आम्हाला देखील या ठिकाणी सेवा करण्याची संधी मिळते. या त्यांच्या कार्यासाठी मी माझ्या के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटतर्फे तसेच doctor K T Paluskar charitable ट्रस्टतर्फे खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
जनाधार दिव्यांग संस्थेच्या वतीने आज मांजरी बुद्रुक गावामध्ये जागतिक दिव्यांग दिनाचा निमित्त दिव्यांग बांधवांसाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअर, बोट, कॅलिबर्स इत्यादींचं वाटप माननीय राहुलदादा शेवाळे यांच्या माध्यमातून वाटण्यात आलं. तसेच आमच्या दिव्यांग बांधवांसाठी एक सामाजिक बांधिलकी या नात्याने के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष श्री आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट कृपाल पलुसकर यांच्या माध्यमातून आमच्या दीडशे अपंग बांधवांच्या आरोग्य तपासणीची मोहीम राबवण्यात आली. तसेच तसेच आमचे सहकारी मित्र मांजरगावचे सरपंच श्री सुमित आप्पा घुले आणि त्यांच्या मिसेस श्लेषा ताई सुमित आप्पा घुले यांच्या सहकार्याने आमच्या स साधारणपणे दोनशे दिव्यांग बांधवांना स्नेहभोजनाचा आनंद आम्हाला सर्व दिव्यांग बांधवांना घेता आला. त्यांचं सहकार्य आम्हाला मिळालं. मांजरगावातल्या सर्व सरपंच शिवराजआप्पा घुले पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले होते. तसेच राहुलदादा शेवाळे बी जे पी सरचिटणीस या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपले मांजरगावातल्या सर्व राजकीय मान्यवरांचं, पत्रकार बांधवांचं, ज्येष्ठ नागरिकांचं आणि सहकारी मित्रांचं या ठिकाणी येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य आमच्या दिव्यांग बांधवांच्या पाठीशी राहो हीच परमेश्वरचरणी मी सदिच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.